आता सायंकाळी विसरवाडीजवळ एक बोगद्यात महाकाय कंटेनर अडकला होता, तर आपण त्याला कशा पद्धतीने मदत केली आणि काय झालं?
आंतरराष्ट्रीय महामार्गाचं काम जे म्हात्रे कंपनी करते आहे, अनेक वर्षापासून हे काम चालू आहे आणि हे काम चालू असताना विसरवाडी ग्रामपंचायतने वारंवार यांना सांगितलं की हा विसरवाडी गावासाठी व्यापारी पेठेचं गाव असल्यामुळं हा बोगदा खूप लहान आहे. त्यावेळेपासून आजपर्यंत त्यांनी लक्ष दिलं नाही, पण आज वस्तुस्थिती आणि कृतीत आपल्याला ते दिसून येईल की हा महाकाय बोगदा, हा महाकाय कंटेनर विसरवाडी गावातून त्या ड्रायव्हरला दिशादर्शक फलक दिसल्या नसल्यामुळे तो चुकून विसरवाडी गावात आला आणि गावातून ह्या बोगद्यातून निघण्याचा प्रयत्न केला, पण तो त्या महाकाय कंटेनर हा निघत नसताना इथून प्रश्न निर्माण झाला होता की हा तर कंटेनर काढायचा कसा. पण गावातले 2-3 ड्रायव्हर लोक ज्यांना त्याचा अनुभव होता त्यांनी त्यांच्या कार्यकुशल पद्धतीने त्यांच्या त्या कृतीतून त्या कंटेनरला बाहेर काढलं. त्यावेळेस 2 तासापासून हा प्रयत्न चालू होता. 2 तास अथक प्रयत्न करून त्या ड्रायव्हरनेही आणि इथल्या स्थानिक ड्रायव्हरांनीही त्याला मदत करून हा कंटेनर बाहेर काढला. आता तरी शासनाच्या लक्षात आलं पाहिजे की ह्या गावासाठी हा बोगदा किती लहान आहे आणि ग्रामपंचायतने वारंवार मागणी करून सुद्धा यांनी दुर्लक्ष केलेलं, ज्यांनी ज्यांनी याच्याकडे दुर्लक्ष केलं याच्यावर कारवाई व्हावी अशी आमची गावकऱ्यांची मागणी आहे.
ते आप आणि इधर कैसे क्या फंस गए?
ये रास्ता गलत बता दिया होटल वालों ने मेरे को.
हाँ, तो आपको समझा नहीं?
हाँ.
आप हाँ, तो किधर जा रहे थे, कहाँ से कहाँ पे?
तो इधर से डाल रहे. अहमदाबाद से धुलिया.
अहमदाबाद से धुलिया. आपको रास्ता ही समझा नहीं?
हाँ. मैं तो बोल रहा हूँ, हाथ जोड़ रहा हूँ ना, राम राम.
चल भैया, जाने बस.